त्या ठिकाणी. बरा, संसार उद्ध्वस्त होण्याचं कारण एकमेव काही असेल तर ते व्यसन आहे महाराज, आहे का नाही? जो दारू पितो तो घोटात, एका घोटात त्या ठिकाणी पत्नीचं सुख, मुलांचं भविष्य, आई वडिलांचं स्वप्न आणि स्वतःचं शरीर नष्ट करत असतो. तो दारूचा नुसता घोट घेत नाही, ती एवढ्या गोष्टी गोष्टी नष्ट करतो तो. काय काय? आई वडिलांचं स्वप्न, स्वतःचं शरीर, मुलांचं भविष्य, पत्नीचं सुख. आलं का लक्षात? एवढ्या गोष्टी खराब होतात. म्हणून व्यसनापासून माणसानं दूर राहिलं पाहिजे, का नाही? त्या ठिकाणी सगळं काही तू नष्ट केलं म्हणले याच्यात. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, है का नाही? आणि आपले स्वतःचे पैसे खर्च करून तोंडात काय येते म्हणतात, माती येते त्या ठिकाणी, ठीक आहे ना? किती अभंग आहेत, किती प्रमाण आहेत महाराज. क्या किया क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, अमृत को छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. क्या किया क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, है का नहीं? जिसे पाना था उसको तो खो दिया, तूने जीवन गमा दिया. तुकडोजी महाराज म्हणतात, अरे हे शरीर भगवंत प्राप्त करण्याकरता आहे, है का नाही? अमृत रूपी नाम भगवंताचं या वाणीनं घ्यायचंय महाराज त्या ठिकाणी. आणि भगवंताचं नाम जर वाणीत नसेल तर जीवन जगण्यात काय अर्थ आहे महाराज? छंद नाही नामाचा, हा देह काय कामाचा.